ई-केवायसी राहिलेल्या लाडक्या बहिणींची नवीन यादी जाहीर. ही माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसी प्रक्रियेशी संबंधित आहे. योजनेचा लाभ सातत्याने मिळण्यासाठी ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. ई-केवायसी स्थिती, नाव कसे तपासावे? व्हिडिओला पुढे बघण्यासाठी लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पात्र आहात की नाही किंवा तुमची ई-केवायसी झाली आहे की नाही हे तपासण्यासाठी खालील प्रक्रिया वापरा. 1. अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जा. 2. ई-केवायसी पर्याय निवडा. होमपेजवर दिसणाऱ्या ई-केवायसी करा किंवा ई-केवायसी बॅनरवर क्लिक करा. 3. आधार तपशील प्रविष्ट करा. लाभार्थी महिलेचा 12 अंकी आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक कॅप्चा कोड नमूद करा. आधार प्रमाणीकरणासाठी संमती देऊन सेंड ओटीपी बटनावर क्लिक करा. 4. ओटीपी पडताळणी. आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आलेला 6 अंकी ओटीपी नमूद करून सबमिट करा. 5. स्थिती तपासा. ई-केवायसी पूर्ण. तुमची ई-केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. पात्र यादीत नाही. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश दिसेल. ई-केवायसी बाकी व पात्र. पुढील ई-केवायसी प्रक्रिया. पती वडिलांचा आधार तपशील, जात प्रवर्ग सुरू होईल. ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचे सोपे टप्पे. जर बाकी असेल तर. जर तुम्ही पात्र असाल आणि ई-केवायसी बाकी असेल तर पुढील टप्पे पूर्ण करा. 1. लाभार्थीचा ओटीपी पडताळणी. वरील पायरी 4 पर्यंत पूर्ण करा. 2. पती वडिलांचा आधार तपशील. ई-केवायसी पृष्ठावर पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा आणि ओटीपीसाठी संमती द्या. 3. पती वडिलांचा ओटीपी पडताळणी. त्यांच्या मोबाईलवर आलेला ओटीपी टाकून सबमिट करा. 4. माहिती भरा आणि घोषणापत्र द्या. लाभार्थीचा जात प्रवर्ग निवडा. योजनेच्या अटींशी संबंधित घोषणापत्र वाचा आणि होय नाही निवडून प्रमाणित करा. चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. 5. पुष्टीकरण. सक्सेस. तुमची ई-केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश मिळेल. इसे महत्त्वाची सूचना. अधिकृत माहितीसाठी नेहमी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट.